HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सत्ताधारींच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्याने सत्तेचा दुरुपयोग करून बोगस मतदान नोंदणीचा मोठा धडाका चाललेला आहे आणि षडयंत्र चाललेलं आहे. जवळपास तीन दिवसामध्ये नऊ हजार बोगस मतदान नोंदलेले या ठिकाणी पुराव्यासह आपण घेऊन आलेलो आहोत. अजून काही मतदान शोधायचं आहे, त्यामध्ये आणखीन आठ दहा हजार मतदान सापडेल. यादी शेवटची जाहीर तीस तारखेला होणार आणि ऑब्जेक्शन घेण्याचा काळ वीस तारखेला. मग ऑब्जेक्शन घेणाऱ्यांनी घ्यायचं तरी कसं? म्हणजे हा ही निवडणूक प्रक्रिया जायची कुठे? सर्वसाधारण माणसांनी, निखिल पवार असतील, आमच्यासारखे असतील, तर यांनी निवडणूक लढायची कशी?
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार,
वाजवी किंमत, शुद्धता,
पारंपरिक दागिन्यांचा वारसा.
ग्राहकांचा विश्वास आणि नवनवीन दागिने.
शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुकीचा सगळा कार्यभाग सुरू झालेला आहे. अशा ह्या निवडणुकीच्या काळामध्ये मतनोंदणी हा एक प्रमुख भाग असतो. आज आपल्या ह्या मालेगाव शहरामध्ये सत्ताधारींच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्याने सत्तेचा दुरुपयोग करून बोगस मतदान नोंदणीचा मोठा धडाका चाललेला आहे आणि षडयंत्र चाललेलं आहे. तीन चार दिवस झाले दुसरी यादी जाहीर झाली, त्याच्या अगोदर एक यादी जाहीर झाली. या तीन चार दिवसाच्या यादी जाहीर झाल्यानंतर जो अभ्यास केला रात्रंदिवस आणि जी काही शोध मोहीम लाभवली, त्या शोध मोहीम मध्ये जवळपास तीन दिवसामध्ये नऊ हजार बोगस मतदान नोंदलेले या ठिकाणी पुराव्यासह आपण घेऊन आलेलो आहोत. यादी शेवटची जाहीर तीस तारखेला होणार आणि ऑब्जेक्शन घेण्याचा काळ वीस तारखेला. मग ऑब्जेक्शन घेणाऱ्यांनी घ्यायचं तरी कसं? आज ही दुसरी यादी जाहीर केली, हिच्यामध्ये आम्ही नऊ हजार मतदान शोधलं. अजून काही मतदान शोधायचं आहे, त्यामध्ये आणखीन आठ दहा हजार मतदान सापडेल. मी फिक्स आकडा म्हणत नाही, पण जवळपास वीस बावीस हजार मतदान सापडायची शक्यता आहे. तीन हजार तीन दिवसामध्ये चार दिवसामध्ये जर एवढं तीन हजार मतदान साप नऊ हजार मतदान सापडलं तर तीस तारखेला जी दुसरी यादी जाहीर होईल तिच्यामध्ये जर जरी चेकिंग केलं तरी तो मतदान वाढीचा जो सपाटा चाललेला आहे तो त्याच्यामध्ये येऊन असा पंचवीस एक हजार मतांचा खेळ आहे. म्हणजे हा ही निवडणूक प्रक्रिया जायची कुठे?
सर्वसाधारण माणसांनी, निखिल पवार असतील, आमच्यासारखे असतील, तर यांनी निवडणूक लढायची कशी? न जर संगमेश्वरामध्ये राहणारं मतदान असेल रामभाऊंचं किंवा त्यांच्या सगळ्या हितचिंतकांचं, ते संगमेश्वरच्या बूथमध्ये दोनशे अठरा मध्ये बी आहे आणि कॅम्पच्या दोनशे चोवीस मध्ये किंवा तीनशे एकवीस मध्ये बी आहे. असं हे मतदान तीन तीन ठिकाणी नोंदलेलं आहे. दिसताना आपण आपली बूथ यादी चेक करतो, आपल्यामध्ये ते बोगस दिसत नाही, पण बोगस हे तीन तीन ठिकाणी, दोन दोन ठिकाणी नोंदलेलं आहे. एक मतदान पाच पाच ठिकाणी सुद्धा आहे. काही मतदान त्या भागातलं जिथे संगमेश्वर मधली मंडळी उभी राहते तिकडचे इकडे पाच पाच सहा सहा मतदान नोंदलेलं आहे. अशा प्रकारे जर निवडणुकीला सामोरं जायचं राहिलं तर कसं जायचं? म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष घालून आपण वेळ कमी असल्यामुळे आपण आज जेवढे आपल्या हाती आले, वीस तारखेपर्यंतची अखेर मुदत असल्यामुळे आज ते सगळे पुरावे गोळा करून आपण प्रांत, तहसीलदार आणि वेळ आली तर नाशिकला कलेक्टर ऑफिसलाही जाऊन त्या ठिकाणी हे पेन ड्राईव्ह देणार आहेत पुरावे. असं जर यंत्रणेने, संबंधित यंत्रणेने न्यायनीतीने जर काम केलं नाही तर त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून, बारा बलुतेदारच्या माध्यमातून एक तीव्र आंदोलन छेडल्या जाईल आणि प्रशासनाला त्या ठिकाणी जाग आणून दिली जाईल, हेही या ठिकाणी नमूद करतो.
विविध प्रकारचे बिल्डिंग मटेरियल्स, सॅनिटरी वेअर्स आणि टाइल्स उपलब्ध. Maharashtra building materials, Aroma stop, Satana road, Malegaon.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
यकी है जो फरिश्ता है जहां, उसके कदमों में है बरकत, उससे दखन है जवान। जो यकीनों का यकीन है, जो फरिश्ता है जहां, उसके कदमों में है बरकत, उससे दखन है जवान। शाहिद इसका रास्ता, गर्दिशों की दास्तां, जो रगों में, जो नसों में, जो लहू में जल रहा, वो मसीहा आ गया है, जो दिलों में बस रहा, जो रगों में, जो नसों में, जो लहू में जल रहा, वो मसीहा।
आ गया है, जो दिलों में बस रहा है, वो मसीहा आ गया है।
मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील एकशे पंधरा हे जवळपास प्रारूप यादी आता अंतिम यादी आपल्या अठ्ठावीस ते तीस तारखेला जाहीर होणार आहे आणि प्रारूप यादीमध्ये किमान आम्ही तीन दिवसाच्या कालावधीत नऊ हजार मतदान बोगस काढलेलं आहे. त्याचा सगळा आपण निवडणूक शाखा, निवडणूक अधिकारी, आर ओ व आपले बी एल ओ यांनी सगळ्यांनी ह्या घटनेकडे लक्ष दिलं पाहिजे की एक गेल्या दोन महिन्याच्या कालावधीत एवढं मतदान मालेगाव शहरात, मालेगाव बाह्य कशी काय वाढू शकते. हे नाव बघा, मोहम्मद नासिर हजीरद्दीन, पाच नाव या मतदार यादीत, पाच नाव म्हणजे यादीत नावं कशी आहेत, दोनशे सातशे शहात्तर ला बी, सहाशे तीस ला बी, चारशे एकवीस ला बी, दोनशे दहा ला बी, चारशे चोवीस ला बी आणि चारशे दहा ला पण आहे. म्हणजे हे असं कालखंडाचं कांड झालेलं आहे, या संदर्भात आपण लक्ष द्यावं आणि त्या संदर्भात आम्ही आपल्याला पेनरोज देतो, आपल्या अधिकाऱ्यांना, आपल्या आरोंना, आपल्या बीएलओंना आणि जे या निवडणूक शाखेवर काम करत असतील त्यांनी तात्काळ याच्यावर दखल घ्यावं. रात्रंदिवस यंत्रणा राबवावं. निवडणूक आम्ही ऐन वेळेवर आलेले, तोंडावर आलेले, हे तात्काळ हे सगळे मतदान कमी झाले पाहिजे. ह्या विनंतीसाठी आम्ही सर्व या ठिकाणी शिष्टमंडळ आपल्याला भेटण्यासाठी आलेलो आहोत. बंडू काका बच्चे आपल्याला दिसतील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या व बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून निवडणूक काळ सुरू झालेला आहे. या निवडणूक कालखंडामध्ये निवडणूक अतिशय तोंडावर येऊन पोहोचलेली आहे. नोंदणीची प्रक्रिया जी चाललेली आहे, या प्रक्रियेमध्ये जो बोगस नोंद मतदान नोंदणीचा प्रकार चाललेला आहे, त्या बोगस नोंदणीच्या विरोधामध्ये आणि ती आपल्या संबंधित डिपार्टमेंटच्या निवडणूक विभागाच्या लक्षात आणून देण्यासाठी व ती निवेदनाद्वारे तक्रार करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि हे प्रकार आपल्याला सगळ्यांना माहिती की एक व्यक्ती ते मतदान तीन तीन चार चार ठिकाणी करेल आणि याच्याने लोकशाहीवर गदा येईल, सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवारांवर ह्या मोठा अन्याय आहे. आणि अशा जर पद्धतीने चाललं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या लोकशाहीवर मोठी गदा आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवारांनी उद्या निखिल पवार असतील, कोणालाही तिकीट मिळेल, आदव हिरे साहेब असतील, यांनी लढायचं कसं? त्या जबाबदाऱ्या आम्ही सगळ्या ह्या जवळपास आठ ते नऊ हजार एका पेजवर जवळपास वीस वीस मतदान आहेत आणि हे एवढे सगळे कागद तुम्हाला हा सगळा गठ्ठा हा तुम्हाला रेडी पुराव्याचा आणून दिलेला आहे. उद्याला तुम्हाला यांना शोधायला अडचण येईल तर आम्ही पेन ड्राईव्ह मध्ये आणलेलं आहे. पेन ड्राईव्ह मध्ये आपण एकदा हे केलं की लगेच आपल्याला ते येईल. आम्ही सात नंबरचे फॉर्म सुद्धा भरून ते रद्दबाधित करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहोत. आमची तुम्हाला मायबाप म्हणून हात जोडून विनंती आहे, याच्यामध्ये लक्ष घालून एक सर्वसामान्य कुटुंबातले जेही कोणी उमेदवार असतील त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची कार्यवाही तुम्ही या ठिकाणी करावी. मी एक हे या ठिकाणी नमूद करतो.
सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळे बोगस मतदान नोंदून शोधून हे त्यांच्या टेबलावर दिलेले, त्यांना फक्त क्लिक करायचं एवढंच काम बाकी ठेवलेलं आहे आणि ती त्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारचं हे कामकाज केलं, एक वेगळ्या पद्धतीने शातीरपणाने दोन नंबर पद्धतीने हे बोगस मतदान नोंदण्याचा धडाका ठेवला, ज्यांनी त्यांना मदत केली असेल, ज्या प्रशासनाने किंवा ज्या यंत्र जो कोणी असेल त्यांनी आणि ज्यांनी हे कृत्य केलं असेल त्या सगळ्यांचा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आणि बारा बलुतेदार फाउंडेशनच्या वतीने आणि तमाम मालेगावकरांच्या वतीने निषेध करतो आणि निषेध नोंदतो. मी सगळेच दोषी या आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु काही मात्र ठरवून हे प्लॅनिंग झालेलं आहे हे मी मात्र खात्रीने या ठिकाणी नमूद करेल. मी नम्रपणाने एकच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल पुन्हा शासनाला की आपण जो ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी आहे तीस तारखेला अखेरची यादी जाहीर होईल, तिच्यानंतर आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्याचा टाइम द्यावा, जेणेकरून सर्वसामान्य उमेदवार त्याच्यामध्ये लक्ष घालून आणि जो काही बोगस मतदानाचा धडाका झालेला आहे, नोंदल्या गेलेला आहे, आज जसे नऊ हजार मतदान या ठिकाणी आणून दिले अशाच प्रकारचे मतदान पुढच्या यादीमध्ये बी आणून देतील. आमचा अंदाज आहे की तीन दिवसामध्ये जर आम्ही सात आठ हजार मतदान शोधू शकतो तर येणाऱ्या काळामध्ये जर नऊ दहा दिवस मिळाले तर आम्ही आणखी दहा पंधरा हजार मतदान शोधू शोधून काढू आणि ते संबंधित निवडणूक विभागाच्या लक्षात आणून देऊ. आमची भूमिका आता आम्ही आज या ठिकाणून निघाल्यानंतर मला वाटतं गुलाब पगारे साहेबांनी मागच्या वेळेला पण अशा प्रकारचे निवेदनं दिलेत, शासना यांच्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेत, पण प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आज आम्ही नाशिकला कलेक्टर ऑफिसला जाऊन पुन्हा त्यांच्याही लक्षात आणून देणार, त्यांच्याकडे पोच देणार, तिथलीही पोच घेणार आणि पॅरलल <coughs> कोर्टामध्येही आम्ही हा सगळा धडा कोर्टामध्ये आम्ही हे पिटिशन दाखल करणार आहेत, कोर्टामध्ये दाद मागणार आहेत आणि आम्हाला शेवटच्या यादीनंतर आणखी आठ दिवस ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे.
जो हिम्मत न हारे वो जिंदगी सवारे, चल दिखा दे सारी दुनिया को
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.